नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये आपल्या सोयाबीन व कापूस पिकाची ई पीक पाहणी केलेली होती, ई पीक पाहणीमध्ये सोयाबीन कापूस पिकाचा पेरा भरलेला होता, अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, हे अनुदान शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करावं लागणार आहे. आधार प्रमाणीकरण करण्यासाठी ऑफलाईन पद्धत देण्यात आलेली आहे. ऑफलाईन पद्धतीने शेतकऱ्यांना त्यांची आधार प्रमाणीकरण करावे लागणार आहेत आणि त्यासाठी शेतकऱ्यांना एक फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. आणि हाच फॉर्म कसा भरायचा, तो कुठे सादर करायचा, हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान कसं मिळवायचं, याच्याच संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानासाठी जो अर्ज तुम्हाला भरायचा आहे त्या अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा तो अर्ज मी शेअर केलेला आहे. तुम्ही आपलं व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन केलेला नसेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या. ग्रुपवर शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची माहिती मी सतत शेअर करत असतो. मित्रांनो, ग्रुपवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. अर्ज डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर त्या अर्जाची एक प्रिंट काढा आणि प्रिंट काढल्याच्या नंतर तो अर्ज तुमच्या हाताने भरा. आता तो अर्ज कशा पद्धतीने भरायचा याच्याबद्दलची थोडक्यात माहिती पहा. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे महत्त्वाचं पत्र पाठवण्यात आलेलं आहे. हे पत्र कोणाला पाठवण्यात आलेलं आहे पहा, आयुक्त कृषी कृषी आयुक्तालय पुणे यांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. विषय सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या म्हणजेच डीबीटीच्या माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारासह अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाच्या नाहरकत प्रमाणपत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. आता मित्रांनो, आपल्याला जे हमीपत्र भरायचं आहे याचा नमुना सुद्धा या ठिकाणी खाली जोडण्यात आलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, हे सहमतीपत्र आपल्याला भरून द्यायचं आहे. या सहमतीपत्रामध्ये वरच्या कडेला महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती महत्त्वाची माहिती तुम्ही सर्वात पहिल्यांदा वाचून घ्या.
मित्रांनो, खाली तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, गाव टाकायचं आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा, तालुका, गाव या ठिकाणी लिहिल्याच्या नंतर खाली तुमचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव सर्वात पहिल्यांदा मराठीमध्ये टाकायचं आहे आणि खाली फर्स्ट नेम, मिडल नेम, सरनेमच्या ठिकाणी तुमचं नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. खाली आधार क्रमांक टाकण्यासाठी चेकबॉक्स देण्यात आलेले आहेत, त्यामध्ये इंग्लिशमध्ये तुमचा आधार क्रमांक टाकून घ्या. खाली तुमचा मोबाईल नंबर टाकण्यासाठी चेकबॉक्स देण्यात आलेले आहेत, त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. खाली दिनांक टाका आणि अर्जदाराची सही या ठिकाणी नाव टाकून अर्जदाराची सही करायची आहे. मित्रांनो, तुमची जर वैयक्तिक जमीन असेल तर हा नमुना तुम्हाला भरून द्यायचा आहे. मित्रांनो, हा अर्ज भरल्यानंतर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमच्या आधार कार्डच्या झेरॉक्स प्रिंटसह हा अर्ज सादर करायचा आहे. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे सामायिक खाते आहेत, ज्या शेतकऱ्यांची सामायिक जमीन असेल त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली असेल तर त्यांना हे हमीपत्र भरून द्यायचं आहे, ना हरकत प्रमाणपत्र भरून द्यायचं आहे. मित्रांनो, कितीही शेतकऱ्यांची सामायिक जमीन असेल तरीसुद्धा एकाच शेतकऱ्यांना यामध्ये लाभ घेता येणार आहे. एकाच शेतकऱ्यांच्या नावावरती हे अनुदान त्या शेतकऱ्यांना घेता येणार आहे. त्यासाठी इतर शेतकऱ्यांनी या ठिकाणी सहमतीपत्र भरून द्यायचं आहे. मित्रांनो, या सहमतीपत्रामध्ये इतर शेतकऱ्यांचा जिल्हा, तालुका, गाव आणि संयुक्त अटक खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली पाहू शकता खातेदाराचे नाव टाकायचे आहे. ज्या खातेदाराच्या नावे तुम्ही हे अनुदान घेणार आहात त्या एका खातेदाराचं नाव या ठिकाणी मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्या खातेदाराचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली पाहू शकता भरपूर जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी इतर सामायिक खातेदारांचे नाव टाकून त्यांच्या सहमतीबाबत पुढे सही करून द्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा अर्ज भरल्यानंतर हा भरलेला अर्ज तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुम्हाला सादर करायचा आहे. कृषी सहाय्यकाकडे हा अर्ज सादर केल्याच्या नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रोसेस करायची गरज पडणार नाही. तुमच्या आधार लिंक बँक खात्यावरती आपोआप तुमचे पाच हजार रुपये हेक्टरी. तर मित्रांनो, सोयाबीन व कापूस पिकाच्या हेक्टरी पाच हजार अनुदानाच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.